मित्रांनो, आज पेडगावचं आदत हिंद केसरी मैदान पार पडतंय आणि आज त्यात दहाव्या सेमीला अ, प्रसिद्ध गाडा मालक जगदीश शेठ बापू शिंदे अ, देव अ, देवाची उरळी यांचा अ, सोन्या बावीस अकरा हा अ, सेमी फायनलसाठी पात्र झालेला आहे. आपल्यासोबत अ, बापू शेठ आहेत. बापू शेठ, पहिल्यांदा अभिनंदन आपलं.
धन्यवाद.
अ, काय सांगाल, आजचं मैदान हिंद आदत हिंद केसरी मैदान आहे आणि आपला सोन्या बावीस अकरा फायनलचा गुणाचा मानकरी झाला थोडक्यात.
हां, नाही, सोन्या पळतो. सोन्या कायचीच गाडी होती, मला गॅरंटी होती सोन्या गाड्या मारणार तर मारणारच.
हां,
सोन्याची तेवढं इरसिरीत गाड्या मारतो तो.
खरं तर पिस्टनची जागा चालवतोय तो, शंभर टक्के चालवतोय. काय वाटतं हो नक्की?
शंभर नाही नाही, पिस्टनची जागा चालवणार तो.
काय आजचा आनंद?
त्याच्या त्याच्या मनात तेवढा विश्वास बी आहे.
हा, विश्वास पण आहे. अं, कसं चाललंय आजचा आदत हिंद केसरी मैदान, कसं चाललंय?
नाही, मैदान एक नंबर चाललंय.
आणि तुमच्या बाजूलाच अं, सर्वांचे लाडके ड्रायव्हर सनी ड्रायव्हर आहेत, त्यांच्यावर विश्वास तुमचा होता, काय सांगताल सांगाल त्यांच्याबद्दल?
सनी विश्वास आहे, सनी पहिल्यापासून आपल्या गाड्या सगळ्या तेच आणतो ना, आणि त्यांनीच गाडवलेले आहेत बैल.
बरोबर. आणि खरं तर हा सेमी महत्वाचा सेमी होता, काय वाटलं होतं तुम्हाला?
नाही, हा सेमी म्हणजे फायनलचा सेमी होता, त्याच्यात अं, गाडी राहिली, त्याचा आनंद आहेच.
हां, अं, नक्कीच. अं, मित्रांनो, बघू शकता आपण अं, सोन्या बावीस अकरा.
शेट, आता सोन्याबरोबर आपला शिव पळाला ना, तो पण आपला घरचीच गाडी पळाली ना थोडक्यात.
हा हो. हो, घरचीच गाडी.
शिवच कशी खरेदी झाली किंवा काय काय घरचंच आहे आपलं?
शिव नऊ लाखाला खरेदी आहे आणि आजच पहिलंच मैदान आहे.
बर, पहिलंच मैदान आहे आणि पहिल्याच मैदानात हिंदकेसरीचा गुलाल दिला शिवने तुम्हाला.
हो, सोन्याने बी पहिल्याच मैदानात गुलाल घेतला होता, शिवने बी पहिल्याच मैदानात गुलाल घेतला
हा, घरचीच गाडी पळवायचा कसं काय निर्णय घेतला?
ना. आता का थोडे बैल दिवस होते, त्याच्यामुळे मग थोडं पायऱ्या थोडा त्रास होत होता,
पायऱ्याला जरा
हा हा
मग मला आपण थोडं थांबून आपली घरची गाडी पळून बघू, त्यात यश आलं आम्हाला.
हा हा. आता आपला पिस्टन पण काल पळाला, कुठंतरी बॅड लक म्हणायचं त्या ठिकाणी हार पत्करायला लागली.
हो हो, शेवटी हार जीत असतीच, ते हार मान्य करायची आणि पुढं चालायचं.
हा हा हा. मग शेट, कुठंतरी असं होतं का हो की ज्यावेळेस अं, बैलाचे कुठंतरी वाईट दिवस चालू असतात त्यावेळेस अं, पायऱ्याला वगैरे भरपूर अडचणी येतात काय हो?
ना आता आमचे पायऱ्या थोड्या अडचणी येतातच, पण येतात प्रत्येकाचे दिवस येतात आणि थोड्या हार जीत असते किंवा थोडं होतं मागं पुढं बैलांचं, ते तर काही विषय नाही.
हा हा. मग कुठंतरी काय असतं की ज्यावेळेस बाबा पायऱ्याला अडचण येते, नकार वगैरे येतात, त्यावेळेस अं, आपण आता कसं तुमच्यासारखा निर्णय पाहिजे की एवढं मोठं मैदान आपण घरचीच गाडी पळवायचा निर्णय घेतला आणि ती त्या बैलांनी साध्य करून दाखवला.
हो, नाही नाही, काल आमचं घरची गाडी जाण्याचा विषय चालला होता की नाही जर झाला पायरा तर, पण आपल्याला वगलेवाडीवाल्याने एका शब्दावर बैल दिला आणि ते थोडं थोडक्यात बॅडलं म्हणायचं, त्याचं आज त्यांनी कसर काढून टाकली.
काय सांगाल त्याविषयी? हा. हम्म. हा हा.
सुजय ते बोलवते.
आता शेट, कुठंतरी अं, सनी ड्रायव्हर आपल्या बरोबर आहेत. आता आपण पण आम्ही पहिल्यापासून बघतोय, चांगले वाईट कसले दिवस असू द्या, ते कायम तुमच्या बरोबर उभे असतात.
सनी म्हणजे घरातलाच आहे ना, घरातलाच माणूस आणि पहिल्यापासून आम्ही म्हणजे लहानाच मोठाच आपल्या झाला तिथं झालेला आहे, त्याच्यामुळं आणि त्यांनीच हा नाद लावलेला आहे.
हा. बर, हा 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 हा.
सनी ड्रायव्हर.
सनी झालं, ओमकार झालं, यांनीच हा नाद लावलेला आहे. आपल्याला काय एवढा नाद नाही आणि त्यांच्या जीवावरच हे नाद आहे.
हां. बरोबर.
सनी ड्रायव्हर, हां,
म्हणजे मी जास्त मैदानात बी नसतो, पण सुजित असेल, सनी असेल, हे सर्व नियोजन करतात आणि तेच हे करतात.
हां. बरोबर.
काय सांगाल सनी ड्रायव्हर तुम्ही आजचं अं, गुलाल सोन्या बावीस अकरा तुम्ही होता ड्रायव्हर, काय सांगाल आज?
आता चांगल्या सीमेत बैल राहिला जरा चांगलं वाटतंय नाही का, कारण
हां हां
एक वेगळा आनंद.
की काल पण बैलाला गुलाल नाही मिळाला आमच्या,
हम्म.
हां.
त्याच्यात पण चांगल्याच गाड्या लागल्या, पण बैल थोडा आजारी असल्यामुळे, पायाचा प्रॉब्लेम असल्यामुळे थोडा बैल कमी पळतो, नाही तर बैल तो पण चांगला होईन, एवढ्या महिन्यात बैल होईन तो चांगला.
हां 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 अं, सुट्टीला वगैरे कशी काय पळाली गाडी काय?
सुट्टीला ते आता आम्ही घेतलेलं वासरू ते एकदम थांबतच नाही, डायरेक्ट अंग सोडून देते, पण हळूहळू सवय लागेल आता इकडची त्याला, आणि गाडी सुट्टीला जरा कमी सुटते, पण पुढं चांगलं स्पीड लावते.
हां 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 बरं.
अं, सनी ड्रायव्हर, आता बापू शेठ आहे तुमच्याबरोबर, बापूंविषयी काय सांगाल? लय तुमच्यावरती पूर्ण विश्वास असतो त्यांचा.
बाप्पू आता पहिल्यापासून बापूंनी सोबतच आहे, म्हणजे नादच लागलाय आमच्यापासून बापूंला.
हां हां.
ज्यावेळेस पहिली बैल घेतली त्यावेळेस आम्ही बापून आम्हीच जायचो फिरायला, तेव्हापासून आम्ही सोबतच, म्हणजे लहानाचा मोठा त्यांच्यापाशी झालेला आहे.
हां. बरोबर. हां. आता पायऱ्याचं वगैरे नियोजन कसं कोण करतं काय?
ओमकारच करतो पायऱ्याचं, सगळं पायऱ्यांचं नियोजन तेच करतो.
बर बर. मग आता शिव आणि सोन्या मित्रांनो बघा आता गुलालाला पात्र झालेले आहेत आणि कुठंतरी मित्रांनो वाईट काळ असतो त्यावेळेस पायऱ्यांना वगैरे बऱ्याच अडचणी येत होतात, त्यामुळे शेटना आणि सनी ड्रायव्हर यांनी त्यांच्या पूर्ण टीमनं घरचीच गाडी पळवण्याचा मित्रांनो निर्णय घेतला आणि घरच्या गाडीनं त्यांचा तो विश्वास साध्य केला आणि या मोठ्या हिंदकेसरीच्या मैदानामध्ये त्यांना घरच्याच गाडीने मित्रांनो गुलाल मिळवून दिला. तर फायनल थोड्या वेळात होईल. नंबर महत्त्वाचा नसतो मित्रांनो, बैलगाडी मालकाला गुलाल महत्त्वाचा असतो.
गुलाल महत्वाचा आहे.
शेट काय सांगाल गुलालाविषयी आता?
नाही, गुलालच महत्वाचा आहे. तिथं नंबर किती येऊ द्या, पण गुलाल महत्वाचा आहे.
हां हां
आज प्रत्येकाला वाटतं की आपल्याला गुलाल भेटावं. त्यात पेडगावच्या मैदानात एवढ्या गाड्याच्यात गुलाल भेट नाही.
हां
आम्हाला पिस्टनी दोन वर्षापूर्वी पहिल्यांदा तिथं आलो, आदत होता ओपनच्या ह्याच्यात दोन नंबर केला होता
हम्म, हम्म.
हां.
आणि आता याने केला.
खरं तर आज हां आज तेराशे गाड्या आहेत आणि त्यात पण दहामध्ये आपला राहिला थोडक्यात हं.
हो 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 आनंद नक्की आहे.
आनंद नक्की आहे तुम्हाला.
आणि आमचं ना म्हणजे प्रत्येकाचंच काय होतं, ज्यावेळेस बैलाचं पडता काळ येतो ना,
अं, हां
हम्म.
प्रत्येकाला पायऱ्याला त्रास होतोच.
बरोबर.
मग मी असो किंवा कोणी असो, सर्वांना ते करावं लागतं.
पाहिला त्रास होतो. हां हां
ज्यावेळेस त्यांचा का मी जरी असतो मा टॉपमध्ये पळत असतो, मी थोडं पाय पायऱ्या म्हणजे दुसरा द्यायला बैल थोडं कानकुनच करतो.
हम्म.
हे प्रत्येकाचंच आहे.
बरोबर, नक्की नक्की सेट.
पण थोडं याच्यातून लोकांनी समजून घेतलं पाहिजे, कोणी असू द्या,
हम्म.
बरोबर आहे.
ज्यावेळेस वाईट काळ असतो त्याला वरती आणणं गरजेचंच आहे.
कुठंतरी शेट ज्यावेळेस आपला नंदी टॉपमध्ये पळत असतो त्यावेळेस आपण एखाद्याला मैत्री खातीर म्हणा किंवा एखाद्याला कमी पळणारा बैल आपण बैल पळवत असतो, पण परत लोक त्या पद्धतीने वागत नाहीत.
हा आहे, पण कसं होतं, जे वागलं तसं म्हणून आपण न वागणं चुकीचं आहे.
हां.
मी मी यांना तेच कायम सांगत असतो, ज्यावेळेस एखाद्याचा पडता काळ असतो ना, त्याला बैल द्या, त्याला उजेडात आणा, ते परत आपल्याला मदत करणार तर करणारच.
हम्म. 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 बरोबर आहे.
आज ओगलेवाडीवाल्यांनी काल नुसतं एक शब्द त्यांनी आपल्याला बैल दिला,
हां.
नक्कीच सर.
म्हणजे बैल आपल्या कमी पडत असू द्या, पण त्यांना मागितलं त्यांनी दिला, याला महत्व आहे ना.
हम्म. बरोबर आहे.
आज त्यांना आपण आता परत कधी त्यांच्या पडदा काढायला आपण बैल देणार तर देणारच.
बरोबर, नक्की.
साहजिक, बरोबर.
हे महत्वाचं आहे.
कुठंतरी या बैलगाडी क्षेत्रामध्ये आपुलकी आणि संबंध जपले पाहिजेत लोकांनी, कारण कसं आहे, हा क्षेत्र अनिश्चितीचा खेळ आहे.
संबंध टिकवले पाहिजे, संबंध जपले पाहिजे. हो.
आज जीत आहे, हार होय, आज कोणाचा पळल नाही पळल, पुढं कोणाचा उद्या पळल सांगू शकत नाही.
हम्म. नाही, बरोबर आहे.
नक्कीच सेट, आजच्या मैदानासाठी तुम्हाला फायनलसाठी पण खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद.
सनी ड्रायव्हर, तुम्हाला पण शुभेच्छा. धन्यवाद.